आज करणारे कारभाऱ्यांच्या आवडीचं सरसरीत बेसन. आणि हे बेसन आहे ना खूप जुनं आहे, आजी पणजीच्या काळातलं बेसन आहे आणि त्यांना खूप आवडतं. असं बेसन आहे ना पहिले लग्नामध्ये केलं जायचं वराड्यांना. तर हेच बेसन मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार आहे आज. आणि अगदी साधी आणि सिंपल पद्धत आहे. खूप दिवसानं पाटा काढला आणि त्यांनी मला सांगितलं की मला मिक्सरवरचं नाही खायचं आहे, मला पाट्यावरची चव पाहिजे. तर आता पाठा एका साईडला ठेवला होता म्हणून पाटा धुवून घेतला, स्वच्छ पुसून घेतला. यावर आहे ना हिरव्यागार शेतातल्या कोथिंबीर आणि हिरवीगार मस्त झणझणीत अशी हिरवी मिरची घेतली, लसूण घेतला, थोडासा खोबऱ्याचा तुकडा घेतला आणि हे चांगलं आहे ना पाट्यावर चांगलं टेचून घ्यायचं. टेचून घेतलं ना अगदीच बारीकसर वाटू नका किंवा अगदीच जाडसर ठेवू नका, पण जसं आहे ना आपलं आजी पणजीच्या काळातलं झणझणीत बेसन म्हटलं ना तर पावसाळ्यामध्ये मस्त असा घामच सुटतो आणि मस्त त्याच्याबरोबर फोडलेला कांदा आणि ते जर नसेल तर थोडंसं लिंबाची लोणचं किंवा आंब्याचं लोणचं, मस्त असा गावरान बेत होतो. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणार आहे मी परफेक्ट आजी पणजीच्या काळातलं सरसरीत बेसन. आणि हा मसाला आहे ना बघा मी चांगला पाट्यावर वाटून घेणार आहे. चांगला सरसर सरसर करून वाटून घेतला का नाही की चव एकदम चांगली येते या मसाल्याला. आता मसाला आहे ना मी थोडासा आहे ना मला बारीकसर करायचा होता, कारण बेसनमध्ये थोडासा मसाला चांगला बारीकसर असला ना की चव चांगली लागते, म्हणून थोडंसं पाणी यामध्ये घातलं आणि हा मसाला चांगला सरा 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 पाट्यावर वाटून घेतला. आता तुम्हाला जर आहे ना पाट्यावर नसेल किंवा शहरामध्ये काय पाट्यावर वरवंट नसतात तर तुम्ही आहे ना मिक्सरमध्ये आहे ना थोडंसं भरड काढून घेतली ना ह्याची तरी हा मसाला खूप चांगला तयार होतो. आणि या मसाल्याचं आहे ना तुम्हाला आहे ना ह्याचा बघा ठेचासुद्धा करतात, तर तो व्हिडिओ आहे ना लवकरच मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. खूप छान याचा ठेचासुद्धा तयार होतो बघा. आता हा मसाला चांगला तयार झालेला आहे, एका डिशमध्ये काढून घेते आणि मग जो पाटा वरवंटा आहे ना आपल्याला चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण याला सगळा मसाला लागलेला आहे, मसाला उगाच वाया घालवून द्यायचा नाही आपल्याला. थोडंसं पाणी घालायचं आणि हा पाटा चांगला आहे ना धुवून घेते. आणि तुम्ही ना मला एक सांगा, या अगोदर तुम्ही असं कधी बेसन बनवलंय का? आपल्याकडं प्रत्येक भागागणित आहे ना बेसनाची चव अगदी वेगवेगळी असते. कुणाला घट्टसर आवडतं, कुणाला फोडीव झुणका आवडतं, तर कुणाला आहे ना अगदी असं सरसरीत बेसन आवडतं. तर आमच्याकडं तर आहे ना असं सरसरीत बेसन मस्त चव लागते. भाताबरोबर जर म्हणाल ना तर खूप छान लागते, दुसरं काही कालवण करायची गरजच लागत नाही. आणि ज्यावेळेस असं वाटतं ना की कालवणाला काही नाही आहे त्यावेळेस मस्त असा बेत करायचा सरसरीत बेसनाचा. आता बघा मी भाकरी करून घेतल्यात, आणि भाकरीच्याच परातीमध्ये आहे ना बेसन कालवून घेतले. तर 3 ते 2 चमचे असं मी बेसन घेतले, कारण आता खायला माणसं कमी म्हटल्यावर बेसन पण थोडंसं कमीच करावं लागेल का नाही. आता यामध्ये ना थोडंसं पाणी घातलं आणि हे बेसन आहे ना याच्या गाठी चांगल्या मोडून घ्यायच्या, नाहीतर काय होतं आपल्याला सरसरीत बेसन करायचं आहे, नाहीतर फोडी झुणकाच तयार व्हायचा त्याचा आणि कारभाऱ्याच्या बिनाकामाच्या शिव्या ऐकायला लागायच्या. म्हणून आहे ना चांगलं सरसरीत असं कालवून घ्यायचं परातीमध्ये. आणि बघा मी तुम्हाला दाखवते, अगदीच पाण्यागत ठेवलेले, अगदीच घट्टसर केलेलं नाही. जितकं पाण्यासारखं असेल ना तितकंच चांगलं लागतं. आता इथं कढई ठेवली, या कढईमध्ये घालायचंय तेल. आता सरसरीत बेसन करायचंय म्हटलं थोडंसं तेल पण जास्तच टाकावं लागणार का नाही. यामध्ये घालायची थोडीशी मोहरी आणि मोहरी चांगली तडाडली का नाही की यामध्ये घालायचे जिरं, थोडासा कढीपत्ता घालायचा आणि चांगला ठेचलेला लसूण घालायचा. ठेचलेल्या लसणाने का नाही वास चांगला येतो बेसनाला. आता इथं बारीक चिरलेला कांदा घातलाय आणि कांदा लवकर आहे ना शिजण्यासाठी इथं मीठ घातलेलं आहे. आता त्यामध्येच थोडंसं हिंग घातलंय आणि हे चांगली फोडणी का नाही परतून घ्यायची. कांदा अगदीच करपू द्यायचा नाही, थोडासा लालसर ठेवायचा, म्हणजे काय होतं बेसनाला आहे ना चव चांगली लागते. आता काही वेळेस काय होतं की कांदा जास्त करपला ना तर बघा बेसनाची चव खरंच बिघडते. आता मी हा कांदा चांगला आहे ना भाजून घेतलाय. आता यामध्ये ना मी थोडीशी आहे ना तुम्ही जर खात असाल ना तर यामध्ये खारसुद्धा घालू शकता. बघा खार घातला ना बेसनमध्ये तरी चव लय छान लागते. आता इथं मी जो वाटलेला पहिला मसाला होता ना आपला तो घालून घेतलाय आणि हा मसाला आहे ना आपल्याला अगदीच कमी परतून घ्यायचा आहे, नाहीतर काय होतो मसाल्याची चव बिघडती, म्हणजे करपू द्यायचा नाही मसाला. अगदी हलक्या हाताने हा मसाला भाजून घ्यायचा. आता मी आहे ना यामध्ये घालणार आहे थोडीशी हळद, त्याने काय होतं आपला जो बेसन आहे ना त्याला रंग चांगला येतो. अगदी डार्क असा रंग असला ना की बेसन खायचं म्हटलं की तोंडाला पाणी सुटलं पाहिजे बघा. आता इथं बघा मी घालणार आहे एक तांब्याभर पाणी, कारण आपल्याला इथं करायचं आहे सरसरीत बेसन. सरसरीत बेसन म्हटलं की थोडंसं पाणी जादाच टाकावं लागतं, त्याच्यामुळं काय होतं बेसन चांगलं शिजलं जातं. आता याला चांगली उकळी आली आहे आणि या उकळीमध्ये ना आपल्याला घालायचं आहे कालवलेलं परातीतलं बेसन. आता आमच्या इथं परात म्हणतात, कुणाकडं पाळं म्हणतात, भाकरी करायचं पाळं. तर तुम्ही काय म्हणताय ना मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अजूनपर्यंत आहे ना माझ्या चॅनलला तुम्ही लाईक केलं नसेल ना तर लाईक करा. पहिल्यांदा जर आला असाल ना तर चॅनलला लाईक करा. त्याच्यामुळं काय होईल, ज्या गावरान रेसिपी असतात ना त्या तुमच्यापर्यंत अगदी पटकन पोचल्या जातील. बेसन बघा बोलता बोलता चांगलं शिजलं इथं.
आणि चांगलं असं तडतड तडतड उडायला लागलं ना की समजायचं बेसन चांगलं शिजले. आरत कच्चं शिजवू नका, नाहीतर प्रॉब्लेम होईल पुढं. आता यावर आहे ना चांगली कोथिंबीर घालायची या. आणि पहिलं कसं असायचं, असं सरसरीत बेसन आणि नाचणीची भाकरी एकाच्या ताटातनं दुसऱ्याच्या ताटात जाईपर्यंत असं सरसरीत बेसन असायचं. आणि बेसन इथं चांगलं बघा, भाकरी, कांदा आणि लोणच्याचा खार घेतला आहे मी. मस्त ताव मारायचा ह्याच्यावर. आणि असं बेसन जर तुम्हाला आवडलं ना तर कमेंट बॉक्समध्ये कळवा मला. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, त्याच्यामुळे आहे ना गावरान रेसिपी इतरांना सुद्धा कळतील. चला तर मग भेटूया असे छान छान रेसिपीसोबत.